त्याप्रकरणी मला अनिल देशमुख यांनीच बोलवले होते जनसुराज्य प्रदेशाध्यक्ष समित कदम यांचा खुलासा तीन वर्षापूर्वी माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांच्या बोलवण्यामुळेच मी त्यांच्या शासकीय निवासस्थानी जाऊन त्यांची भेट घेतली संबंधित प्रकरणात त्यांनी काय मदत होईल का अशी विनंती केली होती या प्रकरणात केंद्रीय गृहमंत्री अमित शहा व विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस यांना अडचणी सांगून मदत करण्याची माझ्याकडे विनंती केली असा खुलासा जनसुराज्य प्रदेशाध्यक्ष समित कदम यांनी केला त्यावेळी अनिल देशमुख हे गृहमंत्री होते त्यांना झेड प्लस सिक्युरिटी होती त्यांनी बोलवल्याशिवाय त्यांना भेटू शकत नाही त्यांच्याकडे गेलो हा फार मोठा विषय नाही त्यांच्यासारख्या ज्येष्ठ अशा बाबतीत चर्चा करणं चुकीचं आहे आहे काही फार मोठं असं मला वाटत नाही तीन वर्षांपूर्वीची भेट बाबत बोलून त्यांना काय नेरेटिव्ह करून टार्गेट कोणाला करायचं आहे हे त्यांनाच माहीत त्यांच्या घरी भेट झाली यात देवेंद्र फडणवीस यांचा काहीही संबंध नाही असाही खुलासा कदम यांनी केला अशी कोणतीही त्या ठिकाणी विषय असायचं काय कारण नाही आहे अनिल देशमुख साहेब हे राज्याचे गृहमंत्री होते त्यावेळेला त्यांना प्लस दर्जाची सुरक्षा व्यवस्था होती त्यामुळे त्यांच्याकडं त्यांनी बोलवल्याशिवाय मी जाऊ शकत नव्हतो त्यांनी बोलवल्यामुळं मी त्यांच्याकडे गेलो त्यावेळेला त्यांनी मला त्या ठिकाणी विनंती केली ह्या देशाचे गृहमंत्री आदरणीय अमितभाई शहा आणि त्यावेळेचे तत्कालीन विरोधी पक्षनेते देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना त्या ठिकाणी सांगून या माझ्या ज्या अडचणीत त्यात काय मदत होत असेल तर करावी अशा पद्धतीची त्यांनी त्या ते ठिकाणी मला विनंती केली निश्चितरित्या मी त्यांच्या घरी गेलो त्यांच्या बोलवण्यामुळेच गेलो त्यामध्ये अजिबात कुठलंही मला काय चुकीचं त्या ठिकाणी वाटत नाही आणि सातत्यानं जो विषय त्या ठिकाणी बोलला जातो की देवेंद्र फडणवीस यांच्या सांगण्याप्रमाणे मी गेलो किंवा बोललो तर आदरणीय देवेंद्र फडणवीसांचा ह्या विषयाशी कोणताही संबंध दुरान्वय पण नाही आहे आणि तीन वर्षांना हा विषय तुम्हाला सुचतोय त्यानंतर तुम्हाला काय नरेटिव्ह सेट करायचं आहे काय टार्गेट करायचं हे तुम्हालाच माहिती पण निश्चितरित्या ह्या विषयाशी फडणवीस साहेबांचा काही संबंध नाही आहे आणि त्यांच्याकडं मी जाणं हा काय फार मोठा विषय मला वाटत नाही आहे की मी त्यांच्याकडे गेलो आणि त्याचं फुटेज त्यांच्याकडे असण्याबाबत काय मला काय त्या बाबतीतलं काय गांभीर्य त्या ठिकाणी वाटत नाही आहे त्यामुळं त्यांच्यासारख्या एका ज्येष्ठ आणि प्रतिष्ठित राजकीय नेत्यानं जे सातत्यानं ते मंत्री राहिले आहेत त्यांच्यासारख्या नेत्यांनी अशा पद्धतीचे काही गोष्टींवरती चर्चा करून ह्या बाबतीत काय तर फार मोठं असल्याबाबतचं सांगणं निश्चितरित्या मला वाटत नाही आहे काय